आणि आता असं बघा बरं का, आराध्या बघा मला कशी मारती बरं का. हा, लय वेळ झाले मला मारती, म्हणलं सगळ्यांसंग व्हिडिओ काढावा म्हणून. कशी मारते बाई, कशी ग मारते? आयो बाई, कशी मारती बघ मामा. मावशी मला बघ कशी मारती बघ. कशी मारते आय, कशी मारते, कशी मारते बाय, कशी नाचती बघ, कशी मारती बाय मला, कशी मारते. आयो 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 आबो, मला बघ कशी मारती बघ, कशी मारती बाय, कशी मारती मला. आयो आ, कशी मारते, कशी मम्मीला मारते तू, मम्मीला कशी मारते? रडू का मी, रडू मी, रडू का रडू? सांगा बरं, मी रडू का रडू? अरे मी रडू? ओ मम्मीला कशी मारती बाय तू, कशी मम्मीला मारती का आराध्या तू? लयच नाटकी, लय जोरा जोराने मला मारत होती. आरू, ए आरू, कशी मारती बाय तू मम्माला, कशी मारत होती ग? आणि तोंड बिंड वाकडं करती, अशी अशी करती, एकदम ऍक्शन बाज. कशी मारती बाय तू? कशी नाचती बॉक्स मध्ये, कशी मारती बाय तू? परत परत मार, मार मार मार, नको तशी नको फ्रॉक करू, मार ना, मार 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 ग बाय, मार. बरं ना बाय, कुणी काय बोलू नका, माझ्या पोरीला मारून द्या, तिला मारून द्या. मार बाय माझी बाय, मार मार, इकडे बघून मार, इकडे बघून मार. अयो कसे कसे कसे, इकडे बघ, इकडे. अरे अरे तू कशी मारती मला, कशी मारती बाय, कशी मारती तू? माझी बाय आहे माझी पप्पी बाय. कशी मारती? हाय कर, हाय कर मावशीला, हाय मावशी, मावशी हाय. आता लाजती बर का ती, की तिला माहिती आहे आता मम्मी सगळ्या लोकांना दाखव, मग सगळे लोक हसतील हिला, म्हणून मला मारत नाही. बर नाही, बर ना मम्मी. कशी मारती? जोरा जोरात मारती ना मम्मीला. जाणाऱ्या हाय करण, उगच आपलं बाय करत राहीन कंटिन्यू. का कशी चावायचा प्रयत्न करती मला, चावती मला, चावती मला, हा चावती का? तुझं डोकं बिकं केलं का कुठं? आ मम्मीला मारती, मम्मीला मारती, टिकली काढायची तिला, मम्मीला मारती. भुम बुच मारी, बुच मारी, ए इकडं बुच मारी, बुच मारी, बुच मारी, बुच मारी. ए ए कसं बस, इकडं इकडं करता, इकडं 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 करता. बुच मारी, बुच मारी, बुच मारी, बुच मारी, डुम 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 डुम. अगं म्हणजे सोनं लय कवळं हसत, त्यामुळे लय भारी वाटत. बघा इकडं इकडं बुच्ची मारी, बुच्ची मारी, बुम बुम, बुच्ची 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 बुच्ची. हाय. हा हा, चलेगा चलेगा. इकडे बघ आराध्या, आराध्या इकडे बघ, हाय कर, हाय हाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा बरं का. आराध्याने मला कसं मारले तुम्ही सांगा बरं का मला. आता नाही वाढवत, आता तिचा मूड नाही मला मारण्याचा. जेव्हा मूड होईल त्यावेळेस पुन्हा व्हिडिओ काढेन. आता त्यामुळे एवढा छोटाच व्हिडिओ बसा. चला तर मग बाय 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 बाय. तू पण कर आराध्या, सगळ्यांना बाय बाय कर. बघा आराध्या बॉक्समध्ये बसून सगळ्यांना बाय करते बरं का. आराध्या ती लय हुशारी पोरगी, सगळ्यांची चाहती झाली आराध्या. सगळे लोक तिला जाता येता हाय करत राहतात, बाय करत राहतात. हाय कर, तू पण कर बाय, बाय कर मम्मू, बाय कर ना मम्मू. ए मावशी बघ बघती मावशी. ए देव माणूस, ओ देव माणूस बघायला लागला बाबू. मामा, मावशी, सगळ्यांना bye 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 bye. सगळ्यांनी कमेंट्स टाका बरं पटापट. आता लय चिडचिडीला आली, आता बंद करते व्हिडिओ, ठीक आहे, बाय. बघा काय बोलतोय का म्हणत पोपटावानी, काय बोलते का? हो कशी बोलते? अयो आयो, लय जोरात चिमटा घेतला, चिमटा घेतला, अबो चिमटा घेतला. हे कोणचा? आई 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 मला मारते, मामा मला मारते, बघाई मला मारते, बघाई कशी मारतीस, कशी मारते आणि स्वतःच रडती, कशी मारती बघ, कशी मारते बघ बघ. अयो लय मारलं बाबा मला हे पोरीने. कसं मारलं, कशी मारते? तिच्या मुडावरती सगळ्या गोष्टी. आता तिने छान मला पुन्हा मारले. मग व्हिडिओ पाहिजे बरं का तिला. आणि आराध्या फक्त 14 महिन्यांची आहे आणि आराध्या मोठी झाल्यानंतर हे व्हिडिओ बघितल्यानंतर तिला खूप भारी वाटलं पाहिजे असं मला वाटत असतं. म्हणून तिच्या सगळ्या आठवणी मी तयार करत असते व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल सगळ्यांना thank you. चला तर मग आता बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.
आराध्या, हाय, काय करती?
आणि आराध्याचा बघा मामू पण आलेला आहे. हा अभिजित मामा आहे बरं का, जो लाईव्हला नेहमी बोलत असतो. हाय.
आराध्या, आद्या तिथे लाईव्ह चालू आहे.
हा आता तिला भेटतोय, थोडस घेईन आराध्याला. बघा घेतोय मामा आपला. हाय आरू, आरू हाय कर आराध्या, हाय.
हाय हाय कर, हाय कर, हाय कर.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा बरं का.
हाय फॅन्स.
बाय बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.